नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती २०२६ यामध्ये आज आपण तलाठी परीक्षेला वारंवार विचारले जाणारे प्रश्न याचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीला 2019 ते 2023 पर्यंत काही प्रश्न वारंवार विचारलेले आहेत आणि ते येण्याची शक्यता खूप जास्त असते आणि त्यामुळेच आपण आज त्याच प्रश्नांचा सराव करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांच्या पर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. म्हणजेच तुमचा एक शेअर एखाद्याचं लाईफ घडवू शकतो, त्यासाठी तुम्ही हा प्रयत्न नक्की करा. आणि आणखीन एक, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून बघत आहात ते आम्हाला नक्की लिहून कळवा. चला तर मग आज आपण वारंवार विचारले जाणारे प्रश्न याचा सराव करूयात. हे प्रश्न मुख्यतः महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, महसूल प्रशासन, मराठी व्याकरण आणि गणितावर आधारित आहेत. तलाठी भरतीची तयारी करत असताना आपण सन 2019 व 2023 या वर्षीच्या प्रश्नपत्रिका महत्त्वाच्या आहेत आणि त्याचा अभ्यास करणं आवश्यक आहे. चला तर आपण प्रश्नाला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता आहे? A Pune, B Ahmednagar, C Nagpur आणि डी नाशिक. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अहमदनगर. त्याचं स्पष्टीकरण असं आहे, अहमदनगर जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे आणि त्याचं क्षेत्रफळ सुमारे 17,048 चौरस किलोमीटर आहे. म्हणून अहमदनगर हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा क्षेत्रफळाचा जिल्हा आहे. प्रश्न 2, ज्ञानेश्वरी ग्रंथाचे लेखक कोण? पर्याय ए संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी संत ज्ञानेश्वर. त्याचं स्पष्टीकरण, संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेवर भाष्य करून ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिलेला आहे आणि तोच ज्ञानेश्वरी या नावाने प्रसिद्ध झाला आणि त्याचे लेखक मग संत ज्ञानेश्वर हे आहेत. पुढचा प्रश्न, सातबारा उतार्यातील पीक पाणी म्हणजे काय? ए शेतातील पिकांची माहिती, बी खत व पाणी दिल्याची नोंद, सी शेतजमिनीचे क्षेत्रफळ आणि डी मालकाचे नाव.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, शेतातील पिकांची माहिती. सातबारा उतार्यात पीक पाणी म्हणजे शेतात घेतलेल्या पिकांची नोंद असते आणि ती आपल्या सातबारावरती केलेली असते. म्हणजे आपण त्या एका वर्षामध्ये ऊस, ज्वारी, बाजरी, गहू इत्यादी जी काही पिकं घेतली असतील तर त्याची नोंद केली जाते पीक पाणी या सदरामध्ये आणि तीच नोंद सातबारा उतार्यावरती येत असते. प्रश्न 4, 25% 200 मध्ये मूल्य किती? म्हणजे 25% 200 म्हणजे किती किंवा त्याचं मूल्य किती? पर्याय क्रमांक ए 25, बी 50, सी 75 आणि डी 100. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 50. कसं ते बघूया. 200 गुणिले 25% म्हणजे 200 गुणिले 25 भागिले 100 आणि त्याचं उत्तर येणार आहे 50. प्रश्न 5, आईच्या भावाचा मुलगा नाते काय? ए भाऊ, बी चुलत भाऊ, सी मामा, डी मामे भाऊ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मामे भाऊ. आईचा भाऊ म्हणजे मामा आणि त्याचा मुलगा म्हणजे मामे भाऊ. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? ए 1674, बी 1659, सी 1680, डी 1666. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 1674. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर 6 जून 1674 रोजी झाला. हे त्याचं स्पष्टीकरण. प्रश्न 7, सिंहासारखा धैर्यवान यात कोणता अलंकार आहे? ए उपमा अलंकार, बी रूपक अलंकार, सी यमक अलंकार आणि डी अनुप्रास अलंकार. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उपमा अलंकार. सारखा शब्द वापरून तुलना केलेली आहे, म्हणजे सिंहासारखा म्हणजे सिंह नव्हे परंतु सिंहासारखा अशी जी तुलना केलेली आहे म्हणून तो उपमा अलंकार होतो. प्रश्न क्रमांक 8, भारताचे संविधान कोणत्या वर्षी लागू झाले? ए 1947, बी 1950, सी 1949, डी 1952. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1950. भारताचे संविधान 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाले. प्रश्न 9, शाळेत जातो हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? ए विधानात्मक, बी प्रश्नार्थक, सी उद्गारवाचक, डी आज्ञार्थक. ए विधानात्मक हे उत्तर बरोबर आहे. शाळेत जातो हे एक साधं वाक्य आहे आणि म्हणूनच ते विधान होतं, म्हणून ते विधानात्मक वाक्य आहे.
प्रश्न 10, 12 सेमी बाजू असलेल्या चौकोनाचे क्षेत्रफळ किती? ए 144 चौरस सेंटीमीटर, बी 120, सी 100 चौरस सेंटीमीटर आणि डी 150 चौरस सेंटीमीटर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 144 चौरस सेंटीमीटर. कसं? चौकोनाचे क्षेत्रफळ, चौकोनाच्या चारही बाजू समान असतात, म्हणजे बाजू गुणिले बाजू. एक बाजू त्यांनी दिलेली आहे 12 सेमी बाजू असलेल्या चौकोनाचे क्षेत्रफळ 12 गुणिले 12 बरोबर त्यांचा गुणाकार 144 चौरस सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक 11, समानार्थी शब्द आनंद, म्हणजे आनंदचा समानार्थी शब्द ओळखा असा प्रश्न आहे. ए दुःख, बी हर्ष, सी राग, डी शांती. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हर्ष. आनंदचा समानार्थी शब्द हर्ष आहे. प्रश्न क्रमांक 12, ग्रामपंचायतीतील सरपंच किती काळासाठी निवडला जातो? पर्याय ए 2 वर्ष, पर्याय बी 3 वर्ष, पर्याय सी 5 वर्ष, पर्याय डी 6 वर्ष. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 5 वर्ष. सरपंचाचा कार्यकाळ हा 5 वर्षांचा असतो. प्रश्न 13, 2, 4, 8, 16 आणि पुढे प्रश्नचिन्ह दिलेलं आहे आणि त्या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येईल असा प्रश्न आहे. पर्याय ए 20, पर्याय बी 24, पर्याय सी 32 आणि पर्याय डी 36. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 32. इथं काय झालेलं आहे की 2च्या पटीने ही मालिका वाढत आहेत, म्हणजे 2 गुणिले 2 4, दुने 8, 8 दुने 16 आणि 16 दुने 32. म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. जमाबंदी म्हणजे काय? हा महसूल प्रशासनातील प्रश्न आहे. ए मोजणी, जमीन मोजणी, बी महसूल नोंदणी, सी वार्षिक जमीन हिशेब आणि डी फेरफार नोंद. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वार्षिक जमीन हिशेब. स्पष्टीकरण, जमाबंदी म्हणजे गावातील जमिनींचा वार्षिक हिशेब. प्रश्न 15, एका घड्याळात 3 वाजता काट्यामध्ये किती अंशाचा कोन असतो? ए 60 अंश, बी 90 अंश, सी 120 अंश आणि डी 180 अंश. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 90 अंश.
बघा, 3 वाजता तास काटा 3 वर असतो आणि मिनिट काटा हा 12 वर असतो, म्हणजे त्यांच्यामध्ये 90 अंशाचा कोन होतो. हे त्याचं स्पष्टीकरण झालं. विद्यार्थी मित्रांनो, हे आणि अशाच प्रकारचे प्रश्न वारंवार तलाठी भरतीच्या परीक्षेला आलेले आहेत. तुम्ही ह्या प्रश्नांचा सराव नक्की करा, ह्या किंवा याच सारख्या प्रश्नांचा सराव करा. आणखीन तुम्हाला याच्यामध्ये काही बदल हवा असेल किंवा वेगळे कोणते प्रश्न पडलेले असतील आणि त्याचं स्पष्टीकरण आणि प्रश्न संचिका पाहिजे असेल तरी तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवू शकता. प्रश्न 16, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? A doctor Babasaheb Ambedkar, B doctor Rajendra Prasad, C Jawaharlal Nehru आणि डी सरदार पटेल. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. त्यांनी 1950 ते 1962 पर्यंत कार्यभार सांभाळला. प्रश्न 17, सिंहगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? ए पुणे जिल्हा, बी सातारा जिल्हा, सी रायगड जिल्हा आणि डी नाशिक जिल्हा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पुणे जिल्हा. सिंहगड किल्ला पुणे जिल्ह्यात आहे. हा किल्ला तानाजी मालुसरे यांच्या शौर्यामुळे प्रसिद्ध आहे. 18, साध्या व्याजाने 2 वर्षात 1000 रुपयावर 10% दराने किती व्याज येईल? ए 100, बी 150, सी 200 आणि डी 250. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 200. त्याचं साधं व्याज बरोबर कसं काढतो आपण? मूलधन म्हणजे मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले 100. मुद्दल किती आहे? 1000 रुपये. त्याचा दर आहे 10 रुपये आणि कालावधी आहे 2 वर्ष, भागिले 100 बरोबर 200 रुपये. हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 19, उद्गारवाचक वाक्याचे उदाहरण कोणते? ए मी शाळेत जातो, अरे वा किती सुंदर दृश्य आहे, तू अभ्यास कर आणि डी तू कुठे जात आहेस. बरोबर उत्तर आहे अरे वा किती सुंदर दृश्य आहे. त्याचं स्पष्टीकरण, आश्चर्य, आनंद, दुःख व्यक्त करणारे वाक्य म्हणजे उद्गारवाचक वाक्य आणि ते आपल्याला इथं बी या वाक्यामध्ये दिसत आहे, बी पर्यायामध्ये, म्हणून बी हा पर्याय बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20, महसूल विभागातील तलाठी पदाचे प्रमुख कार्य काय आहे? ए न्यायालयीन कामकाज, बी ग्रामपंचायत निवडणूक, सी महसूल नोंदी व जमाबंदी ठेवणे, डी पोलीस तपास. बरोबर उत्तर आहे महसूल नोंदी व जमाबंदी ठेवणे. तलाठी हा गावातील महसूल नोंदी, जमाबंदी, फेरफार यांची सांभाळ करण्याची जबाबदारी ह्या तलाठ्यावरती असते, म्हणून महसूल विभागातील तलाठी पदाचे कार्य महसूल नोंदी आणि जमाबंदी ठेवणे.
प्रश्न 21, 60 किलोमीटर प्रति तास वेगाने 2 तासात किती अंतर पार होईल? A 100 kilometre, B 120 kilometre, C 150 kilometre आणि डी 180 किलोमीटर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 120 किलोमीटर. त्याचं स्पष्टीकरण, आपल्याला अंतर काढायचं आहे तर अंतर बरोबर वेग गुणिले वेळ हे सूत्र लक्षात ठेवायचं आहे. वेग आहे 60 किलोमीटर प्रति तास आणि वेळ आहे 2 तास, त्याचा गुणाकार केल्यानंतर 120 किलोमीटर अंतर पार होईल, हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 22, फेरफार नोंदणी कोणत्या कार्यालयात केली जाते? ए ग्रामपंचायत, बी तहसील कार्यालय, सी जिल्हाधिकारी कार्यालय आणि डी पोलीस ठाणे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तहसील कार्यालय. जमिनीच्या मालकीत झालेला काही बदल असेल किंवा नोंद करायची असेल तर ती तहसील कार्यालयामध्येच केली जाते, म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 23, रामायण ग्रंथाचे लेखक कोण? A Valmiki, B Vedvyas, C Tulsidas आणि डी कालिदास. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वाल्मिकी. रामायणाचा मूळ लेखक हे महर्षी वाल्मिकी आहेत आणि तेच ह्या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 24, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्दिष्ट काय आहे? ए राजकीय चर्चा, बी मराठी साहित्याचा प्रचार व प्रसार, सी आर्थिक धोरणे ठरवणे आणि डी शालेय शिक्षण सुधारणा. पर्याय क्रमांक बी मराठी साहित्याचा प्रचार व प्रसार. स्पष्टीकरण, संमेलनाचे उद्दिष्ट मराठी साहित्याची परंपरा जपणे, नवे लेखक घडवणे आणि साहित्यप्रेमींना एकत्र आणणे हा आहे. म्हणूनच पर्याय क्रमांक बी साहित्याचा प्रचार आणि प्रसार करणे हा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 25, वेदांचा संकलनकर्ता म्हणून कोण ओळखले जाते? वाल्मिकी, वेदव्यास, कालिदास आणि पाणिनी. बरोबर उत्तर आहे वेदव्यास. वेदव्यासांनी वेदांचे संकलन केले म्हणून त्यांना वेदांचा संकलनकर्ता म्हणून ओळखलं जातं, महर्षी वेदव्यास. प्रश्न क्रमांक 26, 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? A Ravindra Shobhane, B Bharat Sasane, C Satish Alkunte आणि डी दिलीप प्रभावळकर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रवींद्र शोभणे. 97वे जे मराठी साहित्य संमेलन आहे ते 2024 मध्ये झाले आणि त्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभणे. 98वावं मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये पार पडलं आणि त्याचे अध्यक्ष होत्या तारा भवाळकर.
प्रश्न क्रमांक 27, समानार्थी शब्द जल, म्हणजे जल या शब्दाचा समानार्थी शब्द काय? ए पाणी, बी अग्नी, सी वारा आणि डी पृथ्वी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पाणी. जलाचा समानार्थी शब्द आहे पाणी. पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या वर्षी झाले? पर्याय ए 1878, पर्याय बी 1879, पर्याय सी 1880 आणि पर्याय डी 1881. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1879. पहिले साहित्य संमेलन पुण्यामध्ये 1879 साली झाले. त्याचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा जिल्ह्यामध्ये झालं आणि पुढचं पुन्हा 100रावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे पुण्यामध्येच होणार आहे. म्हणजे पहिलं साहित्य संमेलन पुण्यातच झालं आणि आता 100रावं सुद्धा पुण्यामध्येच होणार आहे. प्रश्न 28, महसूल विभागातील सातबारा उतारामध्ये कोणती माहिती मिळते? ए जमिनीचे क्षेत्रफळ, मालकाचे नाव, पिकांची माहिती. बी फक्त मालकाचे नाव, सी फक्त खतपाणी आणि डी फक्त फेरफार. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जमिनीचे क्षेत्रफळ, मालकाचे नाव आणि पिकांची माहिती. स्पष्टीकरण, सातबारा उतार्यामध्ये जमिनीचे क्षेत्रफळ, मालकाचे नाव, पिकांची माहिती, खतपाणी यांचा समावेश असतो. महाराष्ट्रातील धान्याचे कोठार म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? A Nagpur, B Ahmednagar, C Buldhana आणि डी विदर्भ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी विदर्भ. विदर्भ प्रदेशाला धान्याचे कोठार म्हटले जाते कारण तेथे धान्याचे जास्त उत्पादन होते. 8 अ उतारा म्हणजे काय? जमिनीचे क्षेत्रफळ, मालकाची नोंद, जमिनीच्या मालकाची हक्काची नोंद आणि खतपाणी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जमिनीच्या मालकी हक्काची नोंद. 8 अ उतार्यामध्ये जमिनीच्या मालकी हक्काची नोंद असते. विद्यार्थी मित्रांनो, आताच आपण गेल्या तलाठी भरतींमध्ये जे काही प्रश्न वारंवार पडलेले आहेत त्याबद्दलचा सराव केलेला आहे. यापुढेही आपण असेच आणखीन भरपूर व्हिडिओज आणि प्रश्नपत्रिका घेऊन येणार आहोत. परंतु तुम्हाला जर काही शंका असतील किंवा काही माहिती विचारायची असेल तर तुम्ही आम्हाला मेसेज करून कळवू शकता. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी thank you. आणि तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक केलं आणि सबस्क्राईब केलं त्याबद्दल सुद्धा आम्ही खूप आभारी आहोत. हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि मैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांच्या पर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून यातील या प्रश्नांचा एखाद्या व्यक्तीला त्याचं आयुष्य घडवण्यासाठी उपयोग होऊ शकतो. Thank you for watching and subscribe.